आणि आतमध्ये गेला होता पिंजऱ्यात.
फोटो व्हिडिओ काय काढला नाही कोणी?
नाही.
बॅटरी आहे का बॅटरी?
पटकन वर गेला पिंजऱ्यात.
तिकडं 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 तिकडं, एक जण तिकडं, तिथनं अजिबात हालू नका. सूरज, तुझ्याकडे निघाली हा? सूरज, या बाहेर चल.
पकडले का?
हा, शेपटी गावली मला.
तोंड इकडे.
ये इकडे चल. सूरज, इकडे. ते माझ्या जागी ये.
हे जरा.
माझ्या जागी ये. इकडे इकडे, माझ्या जागी ये. ये ना इथनं, ह्या जागा यायला ये. बस चल. ये. हा, धर. गावली? सोडू? हा.
आमच्याकडे.
बघा, गेल्या वेळेस तुम्ही बघितली होती ना ताई?
हो.
ही होती बघा.
मागच्या वेळेस का?
हा, आपण हिला बघून पकडायला आलतो.
आणि सापडला
आणि भेटला नाग आपल्याला, असं झालं.
ते खायला आला असून.
ते अंडे खायला.
नाही, अंडे खायला, ह्याला पण खायला येतो ना.
धामीन काय नाही करत का?
नाही, ठीक आहे, चावला काय?
चावती.
आता अशीच पसरली आणि बाहेरून काळं डोंगर दिसत ते बघूनच.
हे सागर, ते पायपाचा तुकडा आहे, घे.
नाही, सोड सोड सोड. बाई असे चला.